मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस येथील जोगती समाजाची पाच पिढ्यांची परंपरा, सरत्या श्रावण सोमवार निमित्त देवीला कृष्णाकाठी स्नान, जगाची पारंपरिक मिरवणूक. पलूस येथील जोगती समाजाने आपली पाच पिढ्यांची परंपरा जपण्यासाठी रेणुका मातेचा जग आमनापूर येथील कृष्णा नदीच्या काठावर स्नानासाठी आणला. हा सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परशुराम जोगी आणि यल्लाप्पा चवंडगे सहकुटुंब सहपरिवार तसेच गुरुवर्य राजेंद्र पलुसकर, रमेश जगवाली इचलकरंजी यांच्या आशीर्वादाने ही पाचवी पिढी आपली परंपरा जपत आहे. आमनापूर येथील कृष्णा नदीच्या पवित्र काठावर पारंपरिक पद्धतीने रेणुका मातेच्या जगाला स्नान घालण्यात आलं. यानंतर हळदी कुंकू गंध लेपाने देवीच्या मुखवट मूर्तीला लेपन करण्यात आले. त्यानंतर मूर्ती जगात स्थापन करून भरजरी साडी, वस्त्र आभूषण चढवण्यात आली. हा जग विविध फुलांनी सजवला. देवीची ओटी भरण्यासाठी साडी, खण, नारळ, बांगड्या, कुंकू अशा वस्तू जगात ठेवण्यात आल्या. त्याची विधिवत आरती करण्यात आली. या सोहळ्यात सहभागी जोगतींनी पारंपरिक लोकगीतांच्या तालावर ठेका धरला. यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि आनंदाने भारावून गेलं होतं. या सोहळ्यानंतर सजवलेला जग आमनापूर गावातून मोठ्या उत्साहात नेण्यात आला. या मिरवणुकीदरम्यान गावात जगाचे जोरदार स्वागत करण्यात आले. गावकऱ्यांनी मोठ्या भक्तिभावाने देवीचं दर्शन घेतलं. गावातील मानकरी आणि भक्तांनी जागोजागी थांबून साडी, खण, नारळाची ओटी भरून जगाची आरती केली. या सोहळ्यात टाळ, चवडक्या आणि अन्य पारंपरिक वाद्यांच्या सुरात जोगती समाज नाचत होता. ही मिरवणूक आमनापूर गावातून सिद्धार्थनगर पलूस येथे मूळ ठिकाणी पोहोचली. जोगत्यांसाठी हा जग म्हणजे त्यांचे आयुष्य, त्यांची ओळख आणि त्यांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असतो. देवीचा जग हे जोगती समाजात अतिशय महत्त्वाचे मानले जातात. जग म्हणजे केवळ एक वस्तू नसून ती साक्षात देवीचे रूप मानली जाते. त्यामुळे जोगती समाज जगाला डोक्यावर घेऊन गावोगावी फिरतात आणि देवीच्या नावाचा जागर करतात. या सोहळ्याने समाजातील एकता, श्रद्धा आणि पारंपरिक मूल्यांची शिकवण दिली जाते.
नमस्कार, आम्ही पलूस गावचे सर्व जोगती समाज. आम्ही आता ही आमची पाचवी पिढी आहे. आम्ही नदीच्या काठी देवीला स्नानासाठी घेऊन येतो, कृष्णा काठी. परशुराम जोगी आणि यल्लाप्पा चवंडके यांचे हे सर्व सहकुटुंब सहपरिवार, तसेच आमचे गुरुवर्य राजेंद्र पलुसकर, रमेश जगवाल इचलकरंजी यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा आतापर्यंत पाचवी पिढी आमची चालत आलेली आहे. ही पाचवी पिढी नदीच्या स्नानासाठी देवीला घेऊन येतात दरवर्षी सालाप्रमाणे. ह्याही वर्षी आम्ही आलो आहे. सर्व परिवाराला आमच्या खूप आनंद झाला आहे की देवीच्या स्नानाला आम्ही एवढे एकत्र सर्वजण वर्षाकाठी एकामेकाची गाठभेट होते एकामेकांचं आणि ह्या जे पलूस नगरीत, आमनापूर नगरीत सर्व गावा ग्रामस्थांना सुख समाधान आनंद भेटावा, मनातल्या सर्वांची इच्छा पूर्ण व्हावेत ही रेणुका यल्लमा देवी चरणी प्रार्थना आहे. देवी आत्ताच थोड्या वेळानंतर गावात माहेरांना जाणार आहे. भाई भक्तांच्या घरी देवीसाठी साडी चोळी वटी माहेर काढून ठेवतात. आनंदाने देवीचं स्वागत करतात ती लोक, पायघड्या घालून फुलं अर्चना करून आरती ओवाळून देवीला आनंदाने आपल्या आपल्या घरी घेतात. हा डोळे दिपून जाण्यासारखा हा एक क्षण आहे. म्हणजे आम्हाला फार म्हणजे फार आनंद होतो या क्षणाचा. वर्षाकाठी हा सण येतो, आम्हाला खूप आनंद होतो.
इथून तुम्ही पुढे कुठं नेणार?
इथून आता आम्ही आमचं गाव पलूस, हा पलूस गावचा मानाचा जग आहे. या जगाची आता पाचवी डोई चालू आहे. हा जग आता मानाचा जग पलूस गावला जाणार वटी माहेर करण्यासाठी.
पलूसमध्ये कुठं?
पलूसमध्ये तसेच सिद्धार्थनगरमध्ये ह्या जगाची वस्ती असते.
देवीला कशा प्रकारे सजवलं जातं काय?
देवीला हार, फुले, नवीन वस्त्र, महाअभिषेक, महापूजा आज सकाळी झाली देवीची. आता पूजा बांधून वगैरे सगळी देवीला सजवून साज शिंगार करून ठेवलेला आहे. हा सगळा साज शिंगार करून देवी आता गावातून सर्व मिरवणूक होणार देवीची खूप आनंदात. आणि जे यथाशक्ती यथाभक्ती भाई भगत जे काय मला दान दक्षिणा देतील त्याच्यातून आमचा उदरनिर्वाह होतो. आणि हा जगदंबा रेणुकाचरणी प्रार्थना आहे आमच्या पूर्ण जोगती समाजाकडून, आमच्या पूर्ण पलूस घराच्या परिवाराकडून की जगदंबा आदिमाया शक्ती आई साहेब रेणुका यल्लमा कोकणाची जगदंबा सर्वांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद नांदू देत, सर्वांच्या मनातली इच्छा पूर्ण होऊ देत, हीच कोकणाची यल्लमा देवी चरणी प्रार्थना आहे. उदा गाई उदा उदा.